नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वात प्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमा भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला एवढं महत्त्व का आहे, त्याचबरोबर गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जातात, त्याच्या मागचा इतिहास, त्याचबरोबर गुरु या शब्दाचा नक्की अर्थ काय, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण इथे जाणून घेणार आहोत. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. यामागचं कारण असं आहे की महर्षी व्यास म्हणून जे ऋषी होते ते 3000 वर्षापूर्वी गुरुपौर्णिमेला जन्माला आले. त्यांना गुरु म्हणण्याचं कारण त्यांनी महाभारत त्याचबरोबर वेदांची रचना केलेली होती, त्यामुळे संपूर्ण सृष्टीचे गुरु असं त्यांना म्हणण्यात येत होतं. देवदेवतांचे गुरुही ते झाले होते. त्याचमुळे महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा सण आषाढ महिन्यातील पौर्णिमेला येतो. गुरुपौर्णिमा आषाढ महिन्यातील पौर्णिमेलाच साजरी केली जाते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा मोठ्या प्रमाणात भारत, नेपाळ आणि भूतान या देशामध्ये साजरी केली जाते. त्याचबरोबर हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक सायन्समध्ये, स्पिरिच्युअल लेवलला ज्यांना ग्रोथ करायची आहे, प्रोग्रेस करायची आहे, अशांसाठी गुरुपौर्णिमे इतका महत्त्वाचा दुसरा कोणताही दिवस नाही असंही म्हणण्यात येतं. गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक लेवलवरती आध्यात्मिक शिक्षकांचा, आध्यात्मिक गुरूंचा सन्मान करण्यासाठी हा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा खूप मोठ्या प्रमाणात यामुळेच ती साजरी केली जाते. त्याचबरोबर आपण म्हणूया ज्यांनी आपल्याला घडवलेलं आहे, म्हणजे लहानपणापासूनच सर्वप्रथम आपले पहिले गुरु आहेत आई वडील, पॅरेंट्स, आणि त्यानंतर आपल्याला जे घडवणारे आहेत ते म्हणजेच शिक्षक, जे ज्ञानार्जन देणारे आहेत आणि ज्ञानार्जन घेणारे आहेत, अशा सर्वांसाठी एक मोठा व्यक्ती म्हणूया की जो सुशिक्षित आपल्याला करतो तो म्हणजे गुरु. त्याचा सन्मान याच दिवशी करायचा नाही तर केव्हा करायचा? म्हणूनच गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा म्हटलं की हा श्लोक म्हणायलाच पाहिजे, नाही का?
आता वैदिक परंपरेमध्ये ग्रंथाला किंवा व्यक्तीला व्यक्तिपूजन, ग्रंथपूजन केले जात नसून तत्वांचे पूजन आणि तत्वांचे पालन करणे म्हणजेच गुरुपौर्णिमा अशी साजरी केली जाते. या तत्वांच्या पालनाला आणि तत्वांच्या पूजनाला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व दिले जाते. गुरु ही संकल्पना नेमकी काय आहे? गुरु अशी व्यक्ती आहे की जी तुम्हाला ज्ञान देते आहे, जिच्यामुळे तुम्ही प्रकाशमान होता आहात. त्याचबरोबर तुम्ही अशा व्यक्तीकडून ज्ञान संपादन केलेले आहे, तिचा सन्मान करणं किंवा अशी व्यक्ती की जी फक्त व्यक्ती नाहीये, गुरु ही वस्तू असू शकते, प्रतिमा असू शकते किंवा एखादी व्यक्तीही असू शकते. आता गुरु ही व्यक्ती असू शकते, प्रतिमा असू शकते, त्याचबरोबर वस्तूही असू शकते. गुरु म्हणजे अशी व्यक्ती, वस्तू किंवा प्रतिमा जी तुम्हाला ज्ञान देते, तुम्हाला नॉलेज देते आणि तुम्हाला सुशिक्षित बनवते. अशा सुशिक्षित सामाजिक घटकाला सुसंस्कृत बनवणारे सर्वात महत्त्वाचे योगदान हे त्या गुरुचे असते. गुरु हा ग्रंथही असू शकतो, बुक्स असू शकतात, पुस्तके असू शकतात, त्याचबरोबर एखादी प्रतिमा किंवा वस्तूही असू शकते की जी एखाद्या व्यक्तीसाठी प्रेरणास्थान, आशास्थान, त्याचबरोबर सुसंस्कृत बनवण्यासाठी ती हातभार लावते. अशी कोणतीही प्रतिमा, वस्तू, व्यक्ती म्हणजेच गुरु होय. तुम्हाला ज्ञान देणारी व्यक्ती ही स्वतः नॉलेजेबल असते, रिस्पेक्टेबल असते, त्याचबरोबर ती आदरणीय श्रद्धास्थान असते. म्हणजेच काय, गुरु all egghead persons, all knowledgeable persons called as a guru. अशा प्रकारे सुसंस्कृत सामाजिक घटक बनवण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींचा मोलाचा वाटा आहे अशा all knowledgeable person, all egghead person अशा व्यक्तींचा सन्मान हा करायलाच हवा. सन्मान हा करणं भागच आहे. ती प्रथा म्हणजेच गुरुपौर्णिमा. बौद्ध धर्मामध्ये गुरुपौर्णिमाला एवढं महत्त्व का आहे? कारण गौतम बुद्धांना जेव्हा बोधी प्राप्त झाली त्यानंतर त्यांनी सारनाथ येथे प्रथमतः आपल्या स्टुडंट्सला प्रवचन दिले, आपल्या शिष्यांना प्रवचन दिले. त्यामुळे बौद्ध पौर्णिमा किंवा बौद्ध धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण पुढे जाऊन बौद्ध धर्मामध्ये सर्वात मोठे गुरु गौतम बुद्ध बनलेले होते आणि त्यांना याच दिवशी सारनाथ आश्रमामध्ये पहिल्यांदा त्यांनी प्रवचन दिले, त्यांना बोधी प्राप्त झाल्यानंतर. म्हणूनच बौद्ध धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता मित्रमैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा, म्हणजेच आपले महर्षी व्यास यांचा तो जन्मदिवस. कारण त्यांनी महाभारताची तर रचना केलीच, त्याचबरोबर वेदांचेही संकलन केले आणि ते सर्व देवदेवतांचे म्हणजे या सृष्टीचे गुरु बनलेले होते, गुरुस्थान होते, आदरणीय व्यक्ती होते. म्हणूनच त्यांना गुरु असे मोठे स्थान देवदेवतांनीही दिलेले होते. म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणूनच हजारो वर्षांपासून सुरू झाली. गुरु पारस को अंतरो सब जानत है संत, गुरु पारस को अंतरो सब जानत है संत, वह लोहा को कंचन करे, वह लोहा को कंचन करे और दूसरा महंत, वह लोहा को कंचन करे और दूसरा महंत. संत कबीरदास का यह दोहा बहुत प्रसिद्ध है. इसमें क्या कहा है उन्होंने कि एक पारस पत्थर तो लोहे को कंचन ही बना देता है, पारस पत्थर तो लोहे को कंचन ही बना देता है, पर एक गुरु अपने शिष्य को अपने जैसे समान महान ही बना देता है. ये कबीरदास का दोहा अत्यंत प्रसिद्ध है. यातून हेच म्हणायचं आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आदरणीय व्यक्ती, नॉलेजेबल व्यक्ती किंवा ज्ञानी व्यक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ती आपल्याला ज्ञान करून देते, ती आपल्याला विश्वाची ओळख करून देते. म्हणजेच गुरुला किती अनन्यसाधारण महत्त्व आहे हे समजतं. मग आज यांचा सन्मान केलाच पाहिजे. When one can find true guru, one can conquer half the world. म्हणजेच आजच्या दिवशी अशा गुरूंचा सन्मान, आपल्या गुरूंचा सन्मान करायला नको का? हवाच. गुरु ही एक संकल्पना ढोबळमानाची किंवा आध्यात्मिक लेवलवरतीच महत्त्वपूर्ण आहे असं नाही आहे बरं का. For all scientist and researcher there will be no one well guru than previous study material, previous research material, previous knowledgeable egghead person and also the material and books. That's why the guru is very important in scientists and researchers' life.
Finally, the Guru means what? Who guide you, who direct you, who inspire you, who aspire you and who succeed you in every step of life. That is means Guru. मला घडवणाऱ्या, वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या अशा प्रत्येक व्यक्तीला भेटणं किंवा त्यांच्याशी बोलणं शक्य नसतं, परंतु हा व्हिडिओ त्यांनी केलेल्या मार्गदर्शन आणि त्यांनी केलेल्या गायडन्ससाठी मनोमन आभार व्यक्त करतो. अशा सर्व माझ्या गुरूंना आज गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. Thank you.